श्री समस्त हनुमान तालीम मित्र मंडळ SD ग्रुपच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती व श्रीमंत लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रतिमेचे पूजन श्री चंद्रकांत मोरे व श्री बाबा क्षीरसागर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री पिराजी अण्णासाहेब धोत्रे, श्री संजय यादव, शफीक मुलानी, जितेंद्र जाधव, अभयराज धोत्रे, यशवंत सोनकर, दत्ता लोंढे, दत्ता धोत्रे, इस्माईल दखनी, विशाल धोत्रे, स्वप्नील यादव, अजय धोत्रे, आकाश शिरगिरे, शुभम शिंदे, श्रेयस पवार, उमेश काळे, राहुल धोत्रे, शुभम जाधव इत्यादी मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.